नमस्कार, मी सकळिकमध्ये प्रतिभा विवेक बिवलकर आज तुम्हाला घेऊन वणीच्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जाते. नाशिक जिल्ह्यात वणी या गावी ही सप्तशृंगी देवी आहे. नाशिकच्या उत्तरेला पंचावन्न किलोमीटर अंतरावर दिंडोरी कळवण तालुक्याच्या सरहद्दीवर आहे. सह्याद्रीच्या डोंगरकड्यावर समुद्र सपाटीपासून सुमारे चार हजार पाचशे एकोणसत्तर फूट उंच आहे. माकडं आणि वानरांची वस्ती खूप आहे. देवी भागवत आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथात देवीचं वर्णन केलंय. साडेतीन शक्तिपीठांपैकी हे अर्धपीठ आहे. कोल्हापूर महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता, मातापुर द्वितीयं च रेणुकाधिष्ठितं परम, तुळजापूर तृतीय स्यात् सप्तशृंगी तथैव च. राम सीता वनवासात असताना दंडकारण्यातून या देवीच्या दर्शनाला आले होते. महिषासुराचा वध केल्यावर देवीनं इथे तीन दिवस विश्रांती घेतल्याचा उल्लेख लीळा चरित्रात आहे. राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शस्त्रानं लक्ष्मण मूर्छित झाला. त्यावेळी औषधी वनस्पती हव्या होत्या. हनुमंतानं द्रोणाचार्य पर्वतच उचलला, त्याचा काही भाग जमिनीवर पडला आणि या सात टेकड्या तयार झाल्या आणि तोच सप्तशृंगी गड. नाथ संप्रदायाच्या नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायात हे सगळं वर्णन आहे. श्री दत्त आणि शिवशंकर इथून जात असताना महादेवांना वाटलं की इथे कुणीतरी तपश्चर्या करतो आहे. दत्तगुरूंनी त्याला शोधून काढलं आणि शिवशंकरांनी त्याला वर दिला, तू शाबरी विद्या तुला शिकायची असेल तर शिक, सप्तशृंगी देवीची उपासना कर. ही विद्या शिकणारे होते गुरु निवृत्तीनाथ. शाबरी विद्या ते शिकले. शाबरी विद्या म्हणजे शब्दविद्या, जादूटोना, मंत्रतंत्र, भूल घालणं, भ्रम होण्याची विद्या. सुरतेची लूट केल्यावर शिवाजी महाराजांनी या देवीचं दर्शन घेतल्याची नोंद बखरीमध्ये आहे. गडावर चैत्री उत्सव मोठा असतो. खानदेशी लोक तर अनवाणी देवीचं दर्शन घेतात. वणीची देवी नऊ फूट उंच आहे. शेंदूर लेपन केलेलं आहे. अठरा हातात अठरा शस्त्र आहेत.
कुऱ्हाड, घंटा, शंख, पाश, शक्ती, ढाल, धनुष्य, गीता, पानपात्र, कमंडलू तिच्या हाती आहे. त्याशिवाय मणिमाला, कमळ, बाण, खड्ग, वज्र, गदा, चक्र आणि त्रिशूळ आहे. पूर्वेकडे तिचं मुख आहे. सूर्योदयी ती एखाद्या बालिकेसारखी दिसते. दुपारी तरुण स्त्री भासते आणि संध्याकाळी वृद्ध स्त्री वाटते. अकरा वार साडी, पैठणी शालू तिला नेसवला जातो. चोळीसाठी चार वार खण घेतला जातो. डोक्यावर सोन्याचा मुकुट आहे, कानात कर्णफुलं, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्यांची माळ आहे. कमरेला सुंदर कंबरपट्टा आणि पायात जाड तोडे आहेत. मंदिराला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन मुख्य दरवाजे आहेत. देवीचं दर्शन कोणत्याही दरवाजातून आपल्याला घेता येतं. दरवर्षी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा होतो. शाक भाषा भाष भाज्यांची भोगती म्हणून ती शाकंभरी. या देवीचं मूळ पीठ उत्तर प्रदेशात सहारनपूर इथे आहे आणि मग अनेक ठिकाणी मंदिरं बांधली गेली. कुणाही पुरुषाकडून तुला मरण नाही असा शिवशंकरांकडून वर मिळवलेला महिषासूर सगळ्यांना त्रास देऊ लागला. महिषा म्हणजे रेडा. रेड्याच्या शक्तीनं त्रास देणारा तो महिषासूर ब्रह्मा विष्णू महेशांनी आपली सगळी शक्ती एकवटून अंबा भवानी रूपात एक तेजस्वी स्त्री बनवली. शस्त्र अस्त्र हाती दिली. ही सप्तशृंगीच्या डोंगरात फिरत असता महिषासुराचा वध केला. देऊळ चारशे बहात्तर पायऱ्या उंच अशा चढावाच्या आहेत. परतीची वाट वेगळी आहे. दोन हजार अठरा सालापासून इथे रोपवे चालू झालंय. पहाटे पाच ते रात्री अकरा मंदिर दर्शनासाठी उघडं असतं. रोज पुरणपोळी, काळे तीळ, कारळ्याची चटणी, वरण भात, दोन भाज्या असा नैवेद्य असतो. कुलदेवतेला नैवेद्य करायचा तर खीर, पुरण, लाडू, करंजी, मोदक, घारगे, वडे हवेतच. पंचामृत, लोणचं, चटणी, कोशिंबीर, पापड हवा, मसाले भात हवा, चोक्ष भाज्या म्हणजे चावून चावून खायच्या भाज्या, रसभाजी, उसळ, अळू हवं. दुधाचे पदार्थ, तूप, दही हवं. पेय म्हणून ताक, कढी हवी. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून तिचं पूजन, स्तोत्र, मंत्र, भजन, गायन, आरती आणि मग प्रसाद केला जातो. त्यामुळे पुढच्या पिढीला नैवेद्याचं जेवण म्हणजे काय ते समजतं.
मंदिराचा कीर्तिध्वज केशरी रंगाचा असून अकरा मीटर लांबीचा आहे. गणेश मंदिर, कालीकुंड, सूर्यकुंड, जलगुंफा, शिवतीर्थ आणि गुरुदेव यांचे आश्रम आहेत. भक्त निवासात दोनशे चौदा खोल्या असून एक दिवस राहायची व्यवस्था केली जाते. वीस रुपये देणगी मूल्य देऊन भोजन प्रसाद सकाळी संध्याकाळी असतो. आनंद पाळंदे यांनी लिहिलेल्या डोंगर यात्रा या पुस्तकामध्ये हा सगळा उल्लेख सापडला. सप्त म्हणजे सात, सात डोंगरामध्ये वास्तव्य म्हणून सप्तशृंगी. मार्कंडेय ऋषींचा आश्रम समोरच होता. आदिमाया त्यांना प्रसन्न झाली. देवी समोर बसून दुर्गा सप्तशती हा ग्रंथ त्यांनी लिहिला. ते रोज देवीची पूजा आणि आरती करत असत. देवी भागवत पुराण सांगत. एक डोंगर मार्कंडेय या नावानं प्रसिद्ध पावला. आपल्या सप्तचक्रांशी सप्तशृंगी देवी संबंधित आहे. पंधराव्या शतकात त्र्यंबकराज म्हणून देवीचे एक उपासक होते. त्यांनी बालबोध हा पाच हजार दोनशे चाळीस ओव्यांचा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ पूर्णपणे देवी उपासनेवर आहे. सप्तशृंगी हे औटपीठ आहे. औट म्हणजे अर्धे. आपण पूर्वी पावकी, निमकी, दीडकी, औटकी म्हणत असू. औट म्हणजे साडेतीन, एक औट साडेतीन, बे औट सात, तीन औट साडेदहा याप्रमाणे म्हणत जायचं. वणी या नगरात गणपतराव जनार्दन तनखेदार यांनी हे मंदिर बांधलं. ते आधी पायथ्याशी होतं. त्याचा जीर्णोद्धार सतराशे ऐंशीला श्रीमंत गोपिकाबाई पेशवे यांचे कारभारी श्रीमंत श्रीधर शेणवी यांनी केला. श्रीमंत पेशव्यांचे सरदार खंडेराव दाभाडे यांच्या सौभाग्यवती देवीच्या परमभक्त होत्या. त्यांच्या दातृत्वामुळे तीन टप्प्यात पायऱ्या बांधल्या गेल्या. या पायऱ्या चढताना आजही अनेकांना धाप लागते, म्हणून त्याला रणतोंड्या घाट म्हणतात. तरी या मार्गात गरुड तीर्थ, शिवतीर्थ, भगवत तीर्थ बांधली गेली. दाजीबा नावाच्या सेवेकऱ्याने गावोगावी मदत बा मागून या पाणपोया बांधल्या. नाथपंथीयांचे आद्यगुरु शिवशंकर, मग पुढे मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, जालंधर, कानिफनाथ, नागेश, रवण रेवणसिद्ध, गहिनीनाथ आणि चौरंगीनाथ हे सगळे सिद्ध पुरुष. त्यातले चौरंगीनाथ हे जन्मानं राजपुत्र होते. त्यांचे वडील शशांकधर विदर्भ देशाचे अधिपती होते. त्यांना मंदाकिनी आणि गुणवती या राण्या होत्या. दोघींचं सवती वैर भयंकर होतं. मंदाकिनीला मुलगा झाला. हा राजपुत्र म्हणून आधी गादीवर बसणार या भीतीनं राणी गुणवतीनं आपल्या दासांकरवी या मुलाचे हातपाय तोडून त्याला सप्तशृंगीच्या डोंगरात टाकलं. मग मित्राचार्य आणि शरयू या जोडप्यानं त्याला वाढवलं, सप्तशृंगीच्या दर्शनाला आणलं. मच्छिंद्रनाथांनी त्याच्या अंगावरून हात फिरवला, त्याला हातपाय आले. हा मुलगा रांगू लागला. तो चौरंगासारखा दिसे म्हणून त्याला नाव चौरंगीनाथ ठेवलं. त्याच्यावर फुलं उधळली. कोणत्याही पूजेपूर्वी चौरंग ठेवून तुझी सगळी आठवण काढतील असा आशीर्वाद त्याला दिला. पूजा म्हटली की देवाचा चौरंग आणि पूजा करण्यासाठी दोन पाट मांडले जातात. महत्वाचं म्हणजे हा चौरंग ही पूजेची चौकट आहे. या चौरंगावरच मुख्य देवता, कलश, पाच विडे, पाच फळं, शंख, घंटा, श्री गणेश, तेला तुपाचा दिवा, नैवेद्याच्या वाट्या सगळं काही ठेवायचं. भोवती रांगोळी काढायची. जीवनाला जशी चौकट हवी तशी आपल्या कर्माला सुद्धा एक विशेष चौकट हवी. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायात सतराशे एकावन्न ते पंचावन्न या ओव्यांमध्ये हा संदर्भ आलाय. प्रचंड चंडाबाई सप्तशृंग निवासिनी हो, ओवाळू आरती आदि शक्ती अंबाबाई हो. सिंहारूढ होऊनी रूप दधिले महाचंड हो, वधुनी महिषासुरा मर्दियले तू चंड मुंड हो. थोर गर्जना केले कंपित झाले हे ब्रह्मांड हो, पसरून वितंड दाढा वदनी केले अग्निकुंड हो. प्रचंड चंडाबाई सप्तशृंग निवासिनी हो, ओवाळू आरती आदि शक्ती अंबाबाई हो. अंबा माता की जय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.